मैत्रिणींनो, मी इथे एक ब्लाऊज शिवलेला आहे. बघा किती सुंदर ब्लाऊज हे शिवलेला आहे आणि मागचा गळा लोटी गळा घेतलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी लटकन कसे तयार करायचे नवरीच्या ब्लाऊजला, तेही तुम्ही कुठलेही खर्च न करता, एक रुपयाही खर्च न करता अगदी घरच्या घरी कपड्यामध्येच लटकन कसे तयार करायचे ते मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. तर मैत्रिणींनो, आपल्याला चौकोनी दोन तुकडे कट करून घ्यायचे आहे. या दोन तुकड्याची लांबी आणि रुंदी 3-3 इंच आपल्याला घ्यायचा आहे. तर बघा इथे व्यवस्थित मी मोजून घेत आहे आणि दोन तुकडे कट करून घेणार आहे. तर हे लटकन इतके सोपे आहेत मैत्रिणींनो, तुम्ही कमी वेळामध्ये सुंदरसे असे लटकन तयार करू शकता. तर बघा इथे एक चौकोनी तुकडा मी कट करून घेणार आहे आणि तो दुसरा कापडावर ठेवून त्याच मापाचा दुसराही तुकडा कट करून घेणार आहे. आपण जे ब्लाऊजच्या गळ्याला रेडीमेड लटकन लावतो तर ते लटकन जास्त वेळ टिकत नाहीत, एक दोन धुण्यातच ते लटकन तुटून निघून जातात. पण हे कापडाचे जे लटकन आहेत हे कायमस्वरूपी असतात, हे कधीच निघणार नाही. जोपर्यंत तुमचा ब्लाऊज खराब होणार नाही तोपर्यंत या लटकनला काहीच होणार नाही. तर बघा इथे दोन तुकडे मी कट करून घेतलेले आहे. तर मी तुम्हाला हेच सांगेल की नवरीचे ब्लाऊज असो कुठले ब्लाऊज असो, रेडीमेड लटकन आणल्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी सुंदर लटकन तयार करू शकता. खूप सोपे हे लटकन आहेत. तर बघा आता मी चौकोनी तुकडा कट केला होता तर त्याचे जे कोपरे आहेत ते मी कट करून घेणार आहे. थोड्या भागामध्ये मी हा तुकडा गोल करून घेणार आहे. तर बघा इथे मी गोल करून घेतलेला आहे. तुकड्याचे चारही कोने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर बघा इथे दोन तुकडे आपले असे गोलाकारमध्ये तयार झालेले आहे. आता सरक्या आणि उलटा भाग आपल्याला बघून घ्यायचा आहे आणि सरळ दिशेने असे फोल्ड करून घ्यायचे आहे आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही तुकड्याला मी एक शिलाई मारून घेणार आहे. तर बघा आपल्याला बंद बाजूकडून शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारलेल्या तुकड्याला आपल्याला त्रिकोण करायचा आहे आणि सरळ रेषेमध्ये असे कट करायचे आहे, म्हणजे त्रिकोण तयार झाला पाहिजे. जो गोलाकार येत आहे तो गोलाकार न येता असा त्रिकोण तयार झाला पाहिजे. तर बघा असे मी त्रिकोण कट करून घेतलेले आहे. आता मी इथे दुसरी पट्टी घेत आहे. तर ही जी पट्टी आहे त्याचे दोन तुकडे आपण एक एक इंचाचे कट करणार आहोत. तर बघा इथे दोन तुकडे मी कट करून घेत आहे. हे दोन तुकडे आपल्याला समान मापाचे कट करायचे आहेत. आता या तुकड्याला काठाला आपल्याला शिलाई मारायची आहे. तर ही शिलाई कशी मारायची, तर बघा एकदा फोल्ड करायची आहे आणि पुन्हा एकदा फोल्ड करून अशी आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे.
म्हणजे ही जी लांब पट्टी आहे या लांब पट्टीला दोनदा फोल्ड करून आपल्याला काठाला शिलाई मारून घ्यायचं आहे. असे आपल्याला दोन्ही पट्टीला करायचे आहे. हे लटकन तयार करायला 5 मिनिटेसुद्धा लागत नाही, अगदी 3-4 मिनिटात हे लटकन तयार होतात आणि दिसायलाही खूप भारी दिसतात. तर एका पट्टीला मी शिलाई मारून घेतलेली आहे. तर आता इथे दुसऱ्या पट्टीलाही मी शिलाई मारून घेत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, शेवटचे कानेकोपरे कट करून घ्यायचे आहे आणि मशीनवर छोटीशी फ्रिल तयार करायची आहे. तर ही कशी तयार करायची, मशीनला बघा मी इथे कपडा लावलेला आहे आणि छोट्या छोट्या मिऱ्या घेत आहे आणि मशीन चालवत आहे. तर बघा इथे छोट्या छोट्या मिऱ्या घेत मी पट्टी तयार केलेली आहे. तर ही फ्रिलची पट्टी तयार झालेली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते ही कशी तयार झाली. तर बघा आता मी दुसरी पट्टीसुद्धा तशीच तयार करून घेणार आहे. एक एक मिरी मारत आहे, मशीन चालवत आहे. ही मिरी मी आपल्या दिशेने मारत आहे. तर इथे दोन्हीही पट्ट्या फ्रिलच्या तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला हा त्रिकोणी कपडा घ्यायचा आहे. हा त्रिकोणी तुकडा जो आहे त्या तुकड्याच्या आतमध्ये फ्रिल ठेवायची आहे. तुकडा त्या फ्रिलवर ठेवायचा आहे. बघा बारकाईने लक्ष द्या, मी तुकडा त्या फ्रिलवर ठेवलेला आहे. तर फ्रिल आपली गोल तयार झालेली आहे. तर तुकडा तसाच गोल गोल फिरवत फ्रिलला लावून घ्यायचा आहे. आता दुसरा तुकडासुद्धा तसाच तयार करून घ्यायचा आहे. फक्त तुम्हाला हे लक्षात द्यायचे आहे की फ्रिलच्या वर आपल्याला तुकडा ठेवायचा आहे, म्हणजे फ्रिलची जी शिलाई आहे ती आतमध्ये जायला हवी, शिलाई ही वरती दिसायला नको. तर बघा आता काय करायची आहे, आपण जी दोरी तयार केलेली आहे ती दोरी घ्यायची आहे आणि असे त्रिकोण जो आहे वरचा तिथे लावायची आहे आणि असे दुमत मारून शिलाई मारून घ्यायची आहे. हे उलट्या दिशेने दोरी सरक्या दिशेने टाकायची आहे, शिलाई उलट्या दिशेने मारायची आहे. तर बघा इथे मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता शिल्लकचा कपडा कट करून घ्यायचा आहे आणि लटकन सरळ करून घेणार आहोत. तर बघा किती सुंदर आपले लटकन तयार झालेले आहेत. बघा किती व्यवस्थित आणि सुंदर लटकन आपले तयार झालेले आहेत. आता दुसरे लटकनसुद्धा मी तसेच तयार करणार आहे. वरचा जो कोना आहे तिथे सरक्या दिशेने आपल्याला दोरी ठेवायची आहे आणि अशी शिलाई मारून घ्यायची आहे. खालचा भाग थोडासा दुमत मारायचा आहे. तर बघा किती सुंदर दुसरेही लटकन तयार झालेले आहे. हे लटकन दिसायला खूपच भारी दिसते आणि तुम्ही नवरीचा ब्लाऊज असो कुठलाही ब्लाऊज असो हे लटकन तयार करू शकता. तर हे लटकन तुम्हाला कसे वाटले ते कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.